Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS क्लर्कचं जे नोटिफिकेशन आलेलं आहे 2023चं, त्याबद्दल डिटेल्स बघणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला क्लर्कसाठी अप्लाय करण्यासाठी कोणकोणत्या पात्रतेची आवश्यकता आहे, वयोमर्यादा काय आहे, शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे, फी किती आहे, परीक्षा पद्धती काय आहे, असे बरेच पॉईंट्स बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण आता नोटिफिकेशन डिटेलमध्ये बघूया. IBPSकडून बँकेमध्ये जे क्लर्क्स असतात त्यांच्यासाठी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्या परीक्षेचं नोटिफिकेशन आहे हे. पहिल्या पेजवरती तुम्हाला इंडेक्स दिलेली आहे. या इंडेक्समध्ये तुम्हाला कोणत्या पेज नंबरवरती कोणता पॉईंट आहे ते दिलेलं आहे. आणि आपण आता या नोटिफिकेशनमधले जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते बघूया. IBPSमध्ये पार्टिसिपेटिंग बँक्सकडून क्लर्क पदासाठी एक पूर्वपरीक्षा आणि एक मुख्य परीक्षा घेतली जाणार आहे. पूर्वपरीक्षेतले पास झालेले उमेदवार मुख्य परीक्षेसाठी पात्र असतील. पूर्वपरीक्षा ऑगस्ट ते सप्टेंबर 2023मध्ये घेतली जाईल आणि मुख्य परीक्षा ऑक्टोबर 2023मध्ये असेल. ही परीक्षा दोन स्टेजेसमध्ये असणार आहे. यामध्ये एक पूर्वपरीक्षा असेल आणि एक मुख्य परीक्षा असेल. यावर्षीच्या नोटिफिकेशनमध्ये कोणकोणत्या पार्टिसिपेटिंग बँक्स आहेत ते बघूयात. म्हणजेच या खाली दिलेल्या ज्या बँक्स असतील त्यामध्ये तुम्हाला क्लर्क पदासाठी जॉईनिंग मिळू शकतं. पहिली आहे बँक ऑफ बडोदा, नंतर आहे Canara Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, Bank of India, Central Bank of India, Punjab National Bank, Union Bank of India, Bank of Maharashtra, Indian Bank, Punjab and Sind Bank. त्यानंतर इथे टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेलं आहे. यामध्ये ॲप्लिकेशन्स कधी स्टार्ट होणार आहेत ते सांगितलेलं आहे. 1 जुलै 2023 म्हणजेच आजपासून ते 21 जुलै 2023पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. याच दरम्यान तुम्हाला फीसुद्धा भरून झालेली असली पाहिजे. 21 तारखेपर्यंत तुमचे फॉर्म सबमिट व्हायला पाहिजेत. कोणत्याही परीक्षेच्या आधी IBPSकडून प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग दिलेलं असतं. हे ट्रेनिंग बॅकवर्ड क्लासेस किंवा मग डिसेबल्ड पीपलसाठी असतं आणि ते ट्रेनिंग ऑगस्ट 2023मध्ये दिलं जाईल, म्हणजेच परीक्षेच्या जवळपास. इथे दिलेलं आहे पूर्वपरीक्षा कधी असणार आहे, प्रिलिमिनरी एक्झामिनेशन ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2023मध्ये. त्यानंतर जर तुम्ही पूर्वपरीक्षा पास झालात तर तुम्ही मुख्य परीक्षेला पात्र आहात आणि मुख्य परीक्षा ऑक्टोबर 2023मध्ये होईल. IBPSमधलं हे जे नोटिफिकेशन आहे त्यात भारतातल्या सर्व पार्टिसिपेटिंग बँक्स असतात, पण तुम्ही अप्लाय करताना कोणत्या तरी एकाच राज्यासाठी किंवा केंद्रशासित प्रदेशासाठी अप्लाय करू शकता. क्लर्कसाठी अप्लाय करण्यासाठी तुमच्याकडे खालील पात्रता आवश्यक आहेत. पॉईंट 1मध्ये नॅशनॅलिटी आणि सिटिझनशिपबद्दल दिलेलं आहे. यात तुम्ही भारताचं नागरिक असलं पाहिजे किंवा मग नेपाळ, भूटान आणि जे तिबेटियन रिफ्युजी आहेत त्यांच्यासाठीचे क्रायटेरिया इथे दिलेले आहेत. दुसऱ्या पॉईंटमध्ये तुम्हाला वयोमर्यादा दिलेली आहे. ही वयोमर्यादा तुम्ही 1 जुलै 2023 रोजी पूर्ण केलेली असली पाहिजे. मिनिमम एज आहे 20 वर्ष आणि मॅक्झिमम वय आहे 28 वर्ष. ही वयोमर्यादा जनरल कॅटेगरीसाठी आहे. बाकी एज रिलॅक्सेशन आपण पुढे बघणार आहोत.
एज रिलॅक्सेशनमध्ये SC STच्या कॅन्डिडेट्ससाठी 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन असणार आहे, म्हणजे तुम्ही 33व्या वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. त्यानंतर OBC उमेदवारांसाठी जे नॉन क्रिमिलेयरमध्ये आहेत त्यांना 3 वर्ष एज रिलॅक्सेशन आहे, म्हणजेच 31 वर्ष. जे डिसेबल्ड कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन 10 इयर्स आहे, म्हणजेच ते 38 इयर्सपर्यंत परीक्षा देऊ शकतात. खाली ex servicemen, widows, divorcee woman, त्यानंतर persons affected by 1984 riots या सगळ्यांसाठी एज रिलॅक्सेशन दिलेले आहे. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमधून जर एज रिलॅक्सेशनसाठी अप्लाय करणार असेल तर तुम्हाला काही डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत आणि ते डॉक्युमेंट्स तुम्ही जॉईनिंगपर्यंत द्यायचे आहेत. त्यानंतर इथे महत्त्वाचा मुद्दा आहे तो EWSबद्दल, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन. या सेक्शनमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमच्या फॅमिलीचं एकूण उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी पाहिजे, म्हणजेच असे OBC उमेदवार जे नॉन क्रिमिलेयरमध्ये आहेत ते EWS सेक्शनमधून अप्लाय करू शकतात. पुढे आपल्याला शैक्षणिक पात्रतेबद्दल दिलेलं आहे. ही शैक्षणिक पात्रता तुम्ही 21 जुलै 2023पर्यंत पूर्ण केलेली असली पाहिजे, म्हणजे या दिनांकाच्या आधी तुमच्याकडे तुमचं डिग्री सर्टिफिकेट असायला हवं. म्हणजेच काय, रिझल्ट लागलेला असला पाहिजे आणि तुमची डिग्री तुम्हाला मिळालेली पाहिजे. तुम्ही फायनल इयरला आहात पण तुमचा अजून रिझल्ट पेंडिंग असेल तर तुम्ही आत्ता या परीक्षेसाठी अप्लाय करू शकणार नाही. त्यानंतर इथे ऑफिशियल लँग्वेजबद्दल एक मुद्दा दिलेला आहे. याचा अर्थ तुम्ही ज्या राज्यातून अप्लाय करणार आहात त्या राज्याची जी ऑफिशियल लँग्वेज आहे ती तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता आली पाहिजे. एक्झाम फीज रिझर्व्ड कॅटेगरीमधले जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी 175 रुपये आणि ओपनसाठी 850 रुपये आहे. आपण आता परीक्षा पद्धती काय आहे ते बघूयात. तुम्हाला 3 सेक्शन्स असणार आहेत. एक सेक्शन आहे इंग्लिश लँग्वेजचा, दुसरा आहे न्यूमरिकल ॲबिलिटी, यामध्ये तुम्हाला अंकगणिताबद्दल प्रश्न विचारलेले असतात आणि त्यानंतर इथे आहे रिझनिंग ॲबिलिटी, इथे तुम्हाला बुद्धिमत्तेबद्दल प्रश्न विचारलेले असतात. यामध्ये तुम्हाला परीक्षेचं जे मीडियम आहे ते सिलेक्ट करण्याची मुभा आहे, मात्र इंग्लिश विषयाचा जो काही सेक्शन असेल तो तुम्हाला फक्त इंग्लिश लँग्वेजमधूनच असेल. इंग्लिशमध्ये तुम्हाला 30 प्रश्न विचारलेले असतील आणि 30 मार्क असणार आहेत, म्हणजेच एका प्रश्नाला 1 गुण असेल. इथे मात्र तुम्हाला प्रत्येक सेक्शनसाठी सेक्शनल टाईम दिलेला आहे आणि त्यानुसारच तुम्हाला पेपर सोडवायचा आहे आणि तो सेक्शनल टाईम जो आहे तो प्रत्येक पेपरसाठी 20 मिनिट आहे. एकूण 100 मार्कांची परीक्षा असणार आहे, 100 प्रश्न असणार आहेत आणि 60 मिनिटं म्हणजेच एका तासाचा पेपर असेल. मुख्य परीक्षेसाठीची परीक्षा पद्धती काय आहे, यामध्ये तुम्हाला जनरल आणि फायनान्शियल अवेअरनेस हा एक विषय ॲड होतो. त्यानंतर जनरल इंग्लिश, रिझनिंग आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजेच अंकगणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश हे 3 विषय अधिक तुम्हाला GKबद्दल पण विचारलेला असेल. यामध्ये सुद्धा मीडियम ऑफ एक्झामिनेशन तुम्हाला सिलेक्ट करण्याची मुभा आहे, मात्र इंग्लिश विषयाचा पेपर हा इंग्लिश लँग्वेजमध्येच असणार आहे.
जनरल अवेअरनेस आणि फायनान्शियल अवेअरनेसमध्ये तुम्हाला एकूण 50 प्रश्न विचारलेले असतील 50 मार्कांसाठी. याचा सेक्शनल टाईम असणार आहे 35 मिनिट. इंग्लिशचे 40 प्रश्न असतील 40 मार्कांसाठी आणि त्याचा सेक्शनल टाईम असणार आहे 35 मिनिट. रिझनिंगचे 50 प्रश्न आहेत 60 मार्कांसाठी आणि त्याचा सेक्शनल टाईम आहे 45 मिनिट. अंकगणिताबद्दल, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडबद्दल 50 प्रश्न 50 मार्क्ससाठी आणि त्याचा सेक्शनल टाईम आहे 45 मिनिट. म्हणजेच तुम्हाला एकूण 190 प्रश्न असणार आहेत, 200 मार्कांची तुमची परीक्षा असणार आहे आणि 160 मिनिट म्हणजेच 2 तास 40 मिनिटांचा तुमचा पूर्ण पेपर असेल. परीक्षेचं माध्यम म्हणजेच मीडियम ऑफ एक्झामिनेशन तुम्ही काय सिलेक्ट करू शकता. महाराष्ट्रातले कॅन्डिडेट्स इंग्लिश विषयाचा पेपर सोडून इतर सेक्शनसाठी इंग्लिश, हिंदी, मराठी किंवा कोकणी या चारीपैकी कोणतीही एक भाषा निवडू शकतात. परीक्षेत चुकीच्या उत्तरासाठी काही पेनॉल्टी आहे का किंवा निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा दोन्हीसाठी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि ते निगेटिव्ह मार्किंग आहे 1/4 किंवा 0.25. म्हणजेच तुमचे 4 प्रश्न चुकले तर तुमचे एका प्रश्नाचे मार्क वजा होतील. इथे दिलेलं आहे की तुम्हाला कट ऑफ स्कोअर प्रत्येक विषयासाठी हा सेक्शनल कट ऑफ पास होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ओव्हरऑल कट ऑफसुद्धा पास व्हायचा आहे. आपण मगाशी बघितलं ते प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग कोणाकोणासाठी असणार आहे, तर हे training schedule caste, schedule tribes, other backward classes म्हणजेच OBC, minority communities, ex servicemen, persons with benchmark disabilities या सगळ्या लोकांसाठी हे प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग असणार आहे. ते महत्त्वाच्या शहरांमध्ये आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, पुणे या 4 शहरांमध्ये हे तुम्हाला अवेलेबल असेल. पेज नंबर 18वर तुम्हाला एक लिस्ट दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला जॉईनिंगपर्यंत किंवा जॉईनिंगच्या वेळी व्हेरिफिकेशनमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्या डॉक्युमेंट्सची लिस्ट आहे. परीक्षेसाठी तयारी करत असताना साईड बाय साईड हे डॉक्युमेंट्स आपल्याकडे रेडी आहेत ना ते तुम्ही एकदा तपासून बघा. पुढच्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे how to apply. 1 जुलै ते 21 जुलैमध्ये तुम्ही अप्लाय करू शकतात. शक्यतो हे स्कॅन डॉक्युमेंट्स तुम्ही अप्लाय करण्याच्या आधीच रेडी ठेवा. एक फोल्डर किंवा एका पेनड्राईव्हमध्ये हे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार ठेवा. तुम्हाला एक फोटोग्राफ लागेल, सिग्नेचर लागेल, तुमचं लेफ्ट थंब इम्प्रेशन म्हणजेच डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा लागणार आहे. त्यानंतर एक हँड रिटन डिक्लेरेशन पण लागणार आहे, त्याचा टेक्स्ट खाली दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या हस्ताक्षरात इथे दिलेला मजकूर लिहायचा आहे आणि हा सुद्धा स्कॅन करून तुम्हाला अपलोड करून एका फोल्डरमध्ये किंवा पेनड्राईव्हमध्ये घ्यायचा आहे. हे तुम्हाला परीक्षेसाठी फॉर्म भरताना लागणार आहे, त्यामुळे तुम्ही हा मजकूर जसाच्या तसा तुमच्या स्वतःच्या अक्षरात व्यवस्थित लिहून अपलोड करा. प्रोसिजर फॉर अप्लाइंग ऑनलाईन इथे दिलेलं आहे, म्हणजेच तुम्ही परीक्षेसाठी अप्लाय करणार असाल तर तुम्हाला IBPSच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला डाव्या हाताला CRP clerical म्हणून दिसेल, तिथे तुम्ही सिलेक्ट करायचं. त्यानंतर जे पेज ओपन होईल त्यामध्ये CRP clerk 13 यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्यानंतर जे पेज ओपन होईल तिथे तुम्हाला click here for new registration करायचं आहे, तुमचे डिटेल्स सगळे टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, photograph, signature, left thumb impression, hand written declaration आणि जे तुमचे सर्टिफिकेट्स रिक्वायर्ड असतील ते.
अनेक्शर 1मध्ये वॅकन्सीज दिलेल्या आहेत, कोणत्या राज्यात टोटल किती जागा आहेत ते सांगितलेलं आहे. आपण महाराष्ट्राबद्दल बघूयात. महाराष्ट्रामध्ये एकूण जागा आहेत 527. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज सुद्धा इथे टोटल जागा दिलेल्या आहेत. पुढे आपल्याला परीक्षा केंद्र कोणतं निवडता येईल ते आहे. या ठिकाणी आपण पूर्व परीक्षेसाठी जे जे सेंटर्स असतील ते निवडणार आहे. त्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे आणि सोलापूर या जिल्हा केंद्रांवरती पूर्व परीक्षा असणार आहे. आणि मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर किंवा पुणे यापैकी एखादं केंद्र निवडता येईल. पुढे आपल्याला जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत त्याबद्दल डिटेल्स दिलेले आहेत. तुम्हाला इथे दिलेल्या रिक्वायरमेंट्सनुसार स्कॅन करून तुमचे डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. IBPS clerk detail notification आपण बघितलेलं आहे. या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याचबरोबर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इंग्लिश ग्रामरच्या तयारीसाठी काही प्रश्न पोस्ट करत असतो आणि त्या प्रश्नांच्या एक्सप्लेनेशनची सिरीजसुद्धा आपण यूट्यूबवर कंडक्ट करत आहोत. तुम्हाला जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी इंग्लिश ग्रामरची तयारी करायची असेल तर तुम्ही टेलिग्राम आणि यूट्यूब या दोन्ही चॅनल्सला सबस्क्राईब करा.